नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता दहीवाडीचं लग्न आहे, तळेगावला लग्न आहे. अक्का मी चाललो आहे आणि समनापूरला पण जायचं आहे आणि लग्नाला पण जायचं आहे. थोडा उशीर पण झाला. तर चला आवरलं आहे तर निघतो.
गावाचा फोन आला आता, गावात पाच मिनिटं तिथे थांबावं लागेल, काहीतरी काम असणार.
हम्म. चला.
तर थंडीचं आहे ना प्रमाण खूप वाढलं आहे आणि त्यामुळे पिल्लूला आहे ना मग असं मी म्हणजे पूर्ण असं पॅक करून झोपी लावते. हे बघा कशी हात लावून डोक्याला हात लावून झोपलेली. सॉक्स तिला कानटोपी कायम ठेवते मी, कारण की थंडी खूप आहे आता, दिवसभर थंडी वाजते, त्यामुळे तिला मी कायम कानटोपी ठेवते डोक्याला. मस्त असं ब्लँकेट तिच्या त्या दुपट्ट्यात याच्यामध्ये दुपट्यामध्ये गुंडाळून ठेवलं आहे तिला. वरून ही शाल पण टाकते थोडीशी आणि त्यानंतर हे व्हाईट थोडंसं पातळ राहतं ना फक्त चेहऱ्यावरती, जास्त चेहऱ्यावर नाही टाकीत तिच्या, पण हे पातळ आहे त्याच्यामुळे टाकते. इकडे काय इकडून कशी जाड शाल आहे ना, तरी फक्त तिच्या चेहऱ्यापासून खालीच टाकते आणि इकडे चेहऱ्यावर पातळ कपडा टाकते. पूर्ण पॅक करून घेते तिला मी झोळीमध्ये. थंडीने वाजत, झोळीत असली ना मग थंडीने वाजत तिला, खाली जर ठेवलं ना झोपायला जास्त थंडी वाजते. हॅलो फ्रेंड, तर इथं रताळे होते, तर एकदा व्हिडिओ टाकली होती मी, तर तुम्ही बघितलेच होते. तर ते ना वेल कापून टाकले आता, तर त्याला असे एवढे रताळे निघलेले आणि म्हणजे वरच निघलेले, एवढे काही खोल राहत्या, जास्त करून खोल जास्त राहत्या रताळे, जेवढे खांदे तेवढे निघत्या. तर एवढे असे झाले खाली, अजून बरेच असते ना. हम्म मस्त मोठे, त्याला पाणी सोडायचं ना आपण. हम्म मातीमध्ये राहतं जास्त, मातीमध्ये रताळे हरतालिकेला लागते ना ते, आडमध्ये निघत्या. हम्म भारी निघले, अजून असतील बरं का. हम्म अजून असतील त्या, भारी निघले. संध्याकाळचे सहा वाजले आणि आता इकडं मी स्वयंपाकाची तयारी, मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर आज आहे ना मस्त असं मसाला वांग बनवायचं आहे. तर वांगी कट केले आहेत मी, चार खापा केल्या आहे वांग्याच्या. आणि इकडे काही मसाले पण घेतले मसाले वांग्यासाठी. तर इकडं मिक्सरमधून कूट काढून घेतला आहे, लाल मिरची, खोबरं, शेंगदाणे, लसूण. <laughs> पिल्लूचं काय चालू आहे काय नाही. ना मसाला भरला आहे मी मिक्सरमधला, जो मिक्सरमधून काढून घेतला होता तर तो मसाला भरला आहे मी. आणि त्यानंतर इकडे हे मसाले, आता इकडे तेल पण तापायला ठेवलेलं आहे, तापलं तेल पण.
त्यामध्ये आता हे वांगे टाकायचे. तर आता ना पूर्ण व्यवस्थित वांगे परतून घेतले मसाल्यामध्ये. तर आता थोडंसं गरम पाणी केलेलं आहे मी, ते पण टाकणार आहे वांग्यामध्ये. तर आता पाणी टाकलं आहे मी थोडं, पण अजून टाकणार आहे कारण की ते शिजायला पाणी लागतं ना, तर थोडंसं अजून पाणी टाकणार आहे. तर आता झाकण ठेवून द्यायचं, मस्त शिजेल वांगं. तर थोडासा रस्सा पण धरणार आहे वांग्याला, कारण रस्सा धरल्यानं छान लागतं वांगं मसाला. लई सुकं पण नाही बनवायचं, थोडासा रस्सा धरणार आहे. आणि मसाला वांगं सगळ्यांना आवडतं ना, त्यामुळे मग दरवेळेस कसं काळी भाजी बनवतो, तर ह्यावेळेस म्हटलं चला मसाला वांगं बनवू. तर मसाला वांगं बनवायला टाकले आता मी, तोपर्यंत पीठ मळून घेते.
ची भाजी झालेली आहे आणि थंडीचे मस्त स्वेटर बिटर सगळ्यांना थंडी लागती आणि आण आणूला काही थंडी लाग हा मग ती म्हणली आता काढते थोडे गरम झाले.
वर खायला भेटत तेव्हा
आणि सोनीना घातलं की नाही, कारण तिचं धुवायला टाकलं होतं.
तू कांदा आण गं बाई, जिन्याखाली कांदे.
तुला घातलं, दादानी घातलं, मी पण घातलेलंच आहे स्वेटर, प्रत्येकाला घालावं लागतच आहे.
मला आहे ना डोकं दुख राहिले लग्नाला जाऊन.
हम्म वांग्याची भाजी छानपैकी केली. ताईचा डायलेक्ट वांग्याची भाजी मटणावानी करते.
ताई मस्त की म्हणे चटणी केली म्हणे, दोन बाजरीच्या भाकरी केल्या, खाऊ राहिले. वरण काय अजून खाल्लं नाही.
आलं नाही? अयो मग लांब होतं ना. लग्न भारी झालं.
लग्नात वरमाय किती म्हणे?
किती?
नव्वद.
हा नव्वद वरमाया बाबू.
अरे बाबा खरंच आताच फोन केला. प्रत्येक वरमाय
मला आज म्हणजे आपलं म्हणजे काय पंधरा किंवा वीस वरमाया राहायच्या, नव्वद वरमाया म्हणले असं ते हजार हजार रुपये द्या ठेवणार होत्या.
हजार नाही, चार पाच हजार दिले एक एकीनं.
मग एक एक ना पाच पाच हजार.
पाचच वरमायनी म्हणे, चार पाच वरमायनी पाचशे दिले. सहा तोळे सोनं घातलं नवरीला.
पैसा झाला किती असतं तिला?
किती?
सहा.
सहा तोळे बाबू.
काय मग भारी लग्न झालं बरं का, पण आहेच त्यांची तेवढी पारगी.
नव्वद वर नव्वद वरमाया. नाही नाही नव्वद वरमाया एवढ्या.
मग भावजा जावा.
अरे प्रत्येकाला असती करावंच लागत ना.